नमस्कार. Healthify with Doctor Niyati ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल आयकॉनसुद्धा प्रेस करायला विसरू नका, कारण मी नवीन आता फेब्रुवारी पुढच्या महिन्यापासून लाईव्ह व्हिडिओज घेऊन येणार आहे. आरोग्याच्या बाबतीत सुद्धा आपलं शारीरिक आरोग्य आणि मानसिक आरोग्य कसं टिकवायचं ह्याच्याबद्दल लाईव्ह व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहे. तर त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला नोटिफिकेशन जर तुम्ही प्रेस केलं असेल तर लगेच माहिती मिळेल. त्याचबरोबर माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहिलेलाच आहे. व्हॉट्सॲप ग्रुप आहेत Healthify with Doctor Niyati, silent group आहेत आणि ते फक्त रविवारी आठ ते बारा उघडे असतात, ज्याच्यामध्ये मेंबर आपल्या काही शंका प्रश्न विचारू शकतात. तुम्हाला ह्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर त्या नंबरवर मला तुम्ही जर मेसेज केलात तर मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ॲड करून घेऊ शकते. आता वेळ न घालवता आपण फास्टिंग म्हणजे उपास म्हणजे काय, तर पहिल्यांदा मला आपले जे पूर्वज आहेत त्यांना खूप मोठ्या मनाने आप त्यांचे आभार मानायचे की त्यांनी आपल्याला उपास ही प्रक्रिया आपल्या धर्मामध्येच घालून टाकली आणि त्यामुळे आपण शरीराच्या दृष्टीने नाही किंवा सायन्स ह्या दृष्टीने नाही, पण देवाला आवडतो म्हणून म्हणून तरी आपण सोळा सोमवार किंवा एकादशी किंवा आठवड्यातनं एकदा मंगळवार किंवा पौर्णिमा किंवा काही ना काहीतरी आपण उपास करत असतो. तर त्यामुळे उपासाच्याबद्दल सांगते. हल्ली इंटरमिटंट फास्टिंगबद्दल खूप बोललं जाते म्हणून त्याच्याबद्दल सांगते. परवाच एक पेशंट दवाखान्यात आली आणि म्हणाली, डॉक्टर मी आता इंटरमिटंट फास्टिंग सुरू केलं बरं का, बारा तास मी जेवत नाही. म्हटलं वा खूप छान, कसं करतेस सांग बघू. तर म्हणाली बघा मी रात्री ना आठ वाजता आठ नंतर काहीही जेवत नाही, म्हणजे आठपासून माझं फास्टिंग चालू झालं, दुसऱ्या दिवशी मी साधारण आठपर्यंत बारा तास काहीही तोंडात टाकत नाही. म्हटलं एक गोष्ट लक्षात घे, इंटरमिटंट फास्टिंग हे तुमचं जेवण ज्यावेळी संपतं त्यावेळी सुरू नाही होत, तुमचं जेवण आमाशय सोडून आतड्यांमध्ये जातं तेव्हा सुरू होतं आणि ह्या प्रक्रियेला किमान दोन ते अडीच तास लागतात. जर तुम्ही जेवल्यानंतर दीड हजार ते दोन हजार पावलं हळू गतीने चाललात तर ही प्रक्रिया दोन तासात चालू होते. म्हणजे तुम्ही आठ वाजता जेवल्या जेवलात तर तुम्ही फास्टिंग कधीपासून मोजायचं, दहापासून. म्हणजे दहा ते सकाळी दहा किंवा बारापर्यंत तुम्ही काही खायचं नाही. आता त्यावेळी समजा तुम्ही व्यायाम वगैरे केलात तरीसुद्धा तुम्ही बारा वाजेपर्यंत नका खाऊ, म्हणजे तुम्ही त्याचा अनुभव घ्या. काय होतं, बारा वाजेपर्यंत तुमचं शरीर इतकं भुकेलेलं होतं, पोट म्हणतं द्या द्या जेवण, पोट त्या जेवणाचा असा स्वीकार करायला अगदी तयार असतं, त्याचं जणू काय अगदी अगदी उत्साहाने त्याची वाट बघत असतं. मग अशा पोटाने जेवणाचं पचन किती छान होईल, म्हणून ते स्वागत करणारं पोट असं तयार करा.
आतडी रिकामी ठेवा, म्हणजे त्याच्यावरती प्रेशर येणार नाही. इन्फ्लमेशन ज्याला म्हणतात, सूज येणं, हे त्यावेळीच होतं जेव्हा तुम्ही जास्त मसालेदार जेवण जेवता, जास्त जेवता, तेव्हा पोटावर प्रेशर येतं आणि मग ते प्रेशर येणार नाही. म्हणून पहिलं गोष्ट काय करा, जर का तुम्हाला उपास करायचे असतील तर खूप जास्त सुरुवात करायची नाही. बारा तास, चौदा तास असं सुरुवात करा सुरुवातीला. वारंवार सुद्धा करू नका. तुम्हाला ऐकून मेटाबॉलिक रेट पण माहिती असेल, आता सगळ्यांनाच माहिती असतो मेटाबॉलिक रेट डल आहे, अमुक आहे. जी व्यक्ती स्थूल आहे तिचा मेटाबॉलिक रेट ऑलरेडी डल असतो, हळूच त्यांचं पचन होत असतं. मग त्याच्यावेळी वारंवार जर तुम्ही उपास केला तर शरीर अजून अजून डल होतं. याला एक मी एक छान उपमा देते की माझ्या खिशात समजा फक्त शंभर रुपये आहेत, मला माहिती आहे आज माझ्याकडे शंभर रुपये आहेत. विचार करा, फोनवरती पैसे फोन पे वगैरे आपण सोडून देऊया आता, पण खिशात फक्त माझ्याकडे शंभर रुपये आहेत आणि मला खर्च करायचे नाही आहेत, तर मी ते किती जपून जपून खर्च करीन, अगदी कमी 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 खर्च करायचा प्रयत्न करीन की नाही. म्हणजे सारखे सारखे ते खर्च करणार नाही, जास्त जपून बघीन की शंभर रुपये राहत आहेत आजचा दिवस. शरीर तसंच करतं, आज जेवण मिळत नाहीये तर हळूहळू आपण नको हे फॅट बर्न करूया, नको हे असं ठेवून देतं, पाणी रिटेन करायला लागतं. म्हणून तुमचं जर मेटाबॉलिक रेट डल असेल तर वारंवार उपास करू नका. मध्येच एकदा असा उपास करा की शरीराला शॉक द्या एकदम, म्हणजे काहीच जेवू नका, चौदा तास, सोळा तास, अठरा तास काहीच खाऊ नका, की शरीर थोडं शॉक होऊ दे, काय चाललंय, आ आज उपास आहे, तुम्हाला जाणवेल, त्याचा अनुभव घ्या. काही लोकांना खूप वेळा लघवीला होतं, होऊ द्या, होतंय काय बघा आपल्या शरीराशी, घाबरून जाऊ नका. काही ना अनेक वेळा परसाकडे होतं, संडासला जायला लागतं, टॉयलेटला खूप वेळा होतं, होऊ दे, काही हरकत नाही, शरीरातला मळ निघून जाऊ दे. खूप दमल्यासारखं वाटलं तर थोडा वेळ पडून राहा, जास्त काही करू नका किंवा थोडंसं पाणी प्या, बाकी काही पिऊ नका, काही खाऊ नका. पहिला उपास हा असा करून बघा. निर्जळा एकादशी आपल्याकडे आहेच की, असा करून बघा. त्याच्यानंतर वॉटर फास्ट पण आहेत, किंवा मी काय करते तर लिक्विड फास्ट, म्हणजे मला कसं आहे की मला थोडं न्यूट्रिशन लागतं, मिनरल्स आहेत, मॅक्रोन्यूट्रियंट्स, मायक्रोन्यूट्रियंट्स थोडे थोडे प्रमाणात आपल्या शरीरात जावे, म्हणून पातळ केलेलं दूध किंवा साधं दूध, पालकचं पातळ केलेलं सूप, त्या किंवा सगळ्या डाळींचं पाणी किंवा चिकनचं सूप केलेलं, नुसतं पाणी त्याचं काढलेलं, मीठ वगैरे काही न घालताना, असं मी दिवसात तीन वेळा जास्तीत जास्त घेते, मध्ये मध्ये पाणी. आता बघा हां, चहा कॉफी जर तुम्हाला या अशा वॉटर फास्ट तुम्ही करताय आणि तुम्हाला चहा कॉफी घ्यायची नसेल तर असा उपास करायच्या अगोदर दोन तीन दिवस तुम्हाला चहा कॉफी तुमची कमी करायला लागेल. नाहीतर काय होतं, कॅफिन विड्रॉवल हेडेक्स होतात. डोकं जे दुखतं ते शरीराला कॅफिनची सवय असते, त्याला पाहिजे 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 म्हणून ते डोकं दुखतं. मग जर तुमचा उपास असेल, तुम्हाला त्याचा आनंद घ्यायचा आहे, त्याचा सगळा अनुभव घ्यायचा आहे, तर डोकं दुखून कशाला अनुभव घ्यायचा? म्हणून एक लक्षात ठेवा, तीन दिवसाचा फक्त लिक्विड फास्ट तुम्हाला करायचा असेल तर तो वर्षातनं एकदा किंवा दोनदाच करा, जास्त करू नका, कारण मेटाबॉलिक रेट त्याच्याने कमी होऊ शकतो. पहिल्यांदा म्हणजे कसं आहे, प्री फास्ट, आपण ऑपरेशनला जाताना कसं प्री ऑपरेटिव्ह प्रोसिजर असते, तसं प्री फास्ट म्हणजे पहिल्यांदा तुम्ही कॉफी चहा कमी करायला लागा. तुम्हाला माहिती आहे की आता समजा आपण फेब्रुवारीचा पहिले तीन दिवस हा वॉटर फास्ट करणार आहोत, तर जानेवारीचे शेवटचे चार दिवसापासनं अगदी थोडासा चहा कमी करत करत किंवा फक्त काळा चहा असं घ्यायला सुरुवात करा. आणि मग उपासाच्या दिवशी थोडासा काळा चहा सकाळी घेऊ शकता. आता तुम्हाला फक्त पाण्याचा उपास करायचा आहे का तुम्हाला थोडं मी आत्ता सांगितलं तसं लिक्विड घेऊन उपास करायचा आहे, हे तुम्ही अगोदर नीट विचार करून ठरवा. त्याच्यातनं एक तालिका तयार करा, तुम्हाला काय आवडतं. उन्हाळ्याच्या महिन्यात जर उपास करणार असाल तर शिराळी, घोसाळी, दुधी भोपळा, काकडी हे जे पदार्थ असतात ह्यांचं पातळ सूप करून थंड पदार्थ तुम्ही घेऊ शकता. पातळ सूप करायचं, त्याच्यात डाळींचं पाणी पण घालायचं आणि तसं तुम्ही मधनं मधनं दिवसातनं घेऊ शकता. त्याच्यात पहिल्या ह्याच्यात घेताना मीठ पण घालू नका, थोड्या वेळानंतर घ्याल तेव्हा थोडंसं मीठ घालून घ्या. असे वेगळे वेगळे द्रव पदार्थ तुम्ही तुमचे ठरवू शकता. माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तुम्ही मेंबर असाल तर मला तुम्ही विचारू शकता, मॅडम हे घेऊ का, हे घेऊ का, हे घेऊ का. आपण असं करून लिक्विड डाएट घेऊन सुद्धा उपास करू शकतो. हा उपास लांब पहिल्यांदा एक दिवसाचा करा, मग दीड दिवसाचा करा, दोन दिवस, तीन दिवसापर्यंत तुम्ही हा उपास करू शकता, ज्याच्याने तुमची आतडी पूर्णपणे शुद्ध होऊन जातात. आता एक लक्षात घ्या, तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग करा, दिवसाचा दोन तीन किती पण उपास असा, तो सोडताना पहिल्यांदा प्री उपास केला, मग उपास केला, मग उपास सोडण्याची पण एक प्रक्रिया आहे. ती उपास सोडण्याची प्रक्रियेमध्ये जास्त काही खाऊ नका, अति शरीरावर प्रेशर देऊ नका. हलकी खिचडी पातळशी किंवा मुगाचं पाणी, सालं नसलेली, जर कडधान्याचं काही करणार असाल तर सालं काढलेली असली पाहिजेत, सालासकटची घेऊ नका. हलकं हलकं जेवण घेऊन उपास सोडा. तशी प्रक्रिया तीन चार तास झाल्यानंतर आपली इटिंग विंडो ज्याला म्हणतात, म्हणजे जेवण्याची जी विंडो आहे ती नंतर चालू होते. म्हणून मित्र हो, हे अतिशय लक्षात ठेवण्यासारखी ही गोष्ट आहे की ती ओपनिंग विंडो जी आहे, जेवणाची विंडो, ती अतिशय आपण सांभाळायची आहे. पोटावरती जास्त भार देऊ नका. प्रोटीन जरी आपल्या शरीराला आवश्यक असली तरी प्रोटीन शेवट खायचे.
आपला उपास सोडल्याबरोबर प्रोटीन खाऊ नका. अशा पद्धतीने आपण आपलं इंटरमिटंट फास्टिंग करायचं आहे. सुरुवात करा, हळूहळू पोटाला आराम द्या. पहिल्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला पचन कसं होतं ती प्रक्रिया शिकवली, ते सांगितलं आपण आपल्या शरीरामधनं विषपदार्थ एरंडेल पिऊन कसं काढायचे. दुसऱ्या एपिसोडमध्ये आपल्या आतड्यांना आपण कसं रिकामं ठेवायला पाहिजे, जेवणानंतर रात्रीचं जेवण का लवकर घ्यायचं आणि जेवल्यानंतर आपण किती चालायला पाहिजे, ओव्हर अब्यूज ऑफ लॅक्सेटिव्स, पोट साफ येण्याची औषधं जास्त प्रमाणात नाही घ्यायचे. आणि आजचा हा जो एपिसोड आहे हा आपला उपास कसा असावा ह्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला, ह्याच्याबद्दल तुम्हाला काही सजेशन्स द्यायची असेल तर तुमची सजेशन्ससुद्धा तुम्ही मला देऊ शकता. तुम्हाला काय वाटलं ते अवश्य सांगा आणि ह्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कमेंट्स लिहा. व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये तुम्हाला जर सहभागी व्हायचं असेल तर माझ्याशी संपर्क करा, मी तुम्हाला त्याच्यामध्ये घालून घेईन. नमस्कार.